नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे सोळा, तर, तर आपण चाललो आहे गावाला. दरवर्षीप्रमाणे आपण गावाला जातो मे महिन्यातून, तसंच याही वर्षी आपण चाललो आहे. तर आज आपण एस टीने जाणार आहोत, म्हणजे दरवर्षी एस टीने जातो. तर आपण नालासोपाऱ्यावरनं एस टी पकडणार आहोत. तर आता आपण इथे विरारला राहतो आणि माझ्यासोबत आता हे बघा सगळेजण आहोत. आपण हा आमचा स्वरांश, हा, आणि अंकिता आणि स्वप्नाली, असे आम्ही चौघजणच चाललो आहे. तर आता इथून रिक्षा पकड पोचे इथं आपण आता पोचलेलो आहोत नाला सोपारा डेपो. अंदर जा, अंदर जाता है क्या गाड़ी? नहीं ना? हाँ ठीक है, चलेगा. हे बघा शिवशाही.
इधर इधर सामने ले जाते.
हाँ सामने सामने उधर ही बस आने वाला है. तर आपण बस डेपोच्या इथं आता आलेलो आहोत, नाला सोपारा.
Damage. Emoji of damage.
आणि अशा प्रकारे गाडी झाली आहे चालू. तर आता आपण पोचलोय सायन धारावी रोडला आणि आत्ता वाजलेत आठ वाजून आठ मिनटं झालेली आहेत. तर ट्राफिक एवढं आहे की आपण पनवेललाच बहुतेक साडेनऊपर्यंत पोचू, साडेनऊ दहापर्यंत. तर आत्ता आपण जेवायला उतरलोय, जेवलोय आणि आपण आता इथे जरासं बाहेर असा फिरतोय, म्हणजे बघतोय. बघा बस आहेत आणि हे बघा हॉटेल मिलन पॅलेस.
डेपोचं काय काम चालू आहे काय? काय कबाडखान्यासारखं केलं नाही हे कबाडखान्यासारखं केलेलं सगळं. काही नवीन काय चालू आहे, काय काम चालू आहे. गाड्या बघ कुठं लावतात ते, सगळंच मोडकं तोडकं केला नाही या लोकांनी. तर मित्रांनो, आता वाजले सात आणि आपण आता राजापूर एस टी डेपोला पोचलेलो आहोत. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि गावाला मस्त गारगार वाटतंय. पण आपल्या डेपोचं इकडं बघा, डेपोचं काम चालू आहे. म्हणजे गाड्या कमी आणि कुत्री जास्त आहेत, कुत्री मागे येतात. तर डेपोच्या इथं काम चालू आहे, म्हणजे चांगलं करतायत इथं. हे बघा, इथं काम चालू आहे. हे सगळं नीट झालं की इथं गाड्या लागतील. आता गाड्या या साईडला लागतायत. तर आमच्या स्वरांशला विचारूया कसं वाटतंय गावाला येऊन, कसं वाटतंय?
चांगला.
चांगलं वाटतंय. आ मग मग आपण अजून बायूच्या घरी पोचलोय काय?
नाही अजून.
नाही अजून ना. मग आपण आता कशाने जाऊया? रिक्षाने जाऊया की परत बसने जाऊया? हां, तू
रिक्षाने जाणार आहे आपण.
रिक्षाने जाणार नाही, बसने जाऊया का परत?
हम्म. अरे पण बस, अरे मला माहिती आहे गावावर आहे ना किती जायचं दोन आहे काय ना, बस आणि आहे ना रिक्षा जाऊ शकतो गावाला.
हां हां, मग रिक्षाने जाऊया आता आपण.
ला. हा
ओके, थांब आता दीप येतोय, दीप आला की आपण जाऊ. हां,
हा.
आणि अशा प्रकारे दीप पवार आलेला आहे. अरे ब्लॉग बनवता? ब्लॉग नाही, दिसतच नाही तू बंगाला नाही तर. कसा बरा?
वाजलेत सकाळचे आठ आणि आपण आता आपल्या गावात पोचलेलो आहोत, म्हणजे आपल्या गाव तेरवणमध्ये आपण पोचलेलो आहोत. तर आपण असा प्रवास केलेला की नालासोपारा म्हणजे विरार ते नालासोपारा, नालासोपाऱ्यावरनं एस टी बस आणि मग एस टी बसने आपण राजापूरला आलेलो, नालासोपारा राजापूर. तर आपण राजापूरला डेपोमध्ये उतरलो आणि मग डेपोच्या इथून आपण रिक्षा करून आपल्या गावापर्यंत आलेलो आहोत. तर आता आपण आपल्या घरी जातोय. चला जाऊया घरी. गावाला येऊन जरा मस्तच वाटतंय, म्हणजे जरी चेहऱ्यावरची तुम्ही आनंद खुशी बघतच असाल. आणि आपल्याला डेपोत दीप सुद्धा भेटलेला, दीप पण मुंबईला गेला होता काहीतरी कारणानिमित्त, तर तो सुद्धा भेटलाय. आणि बघा ही आपली मंडळी आहेत. तर आपण चाललोय आता घरी. आणि हा बघा इथे आपला बस स्टॉप आहे, हा बघा मारुती मंदिर. तर आपण चला आता जाऊया घरी. आणि आमचा स्वरांश पण, स्वरांश कसं वाटलं तुला गावाला येऊन?
चांगला.
चांगलं वाटलं ना? मग असं थम्सअप कर सगळ्यांना. हा तर चला जाऊया आपण घरा आहे म्हणजे घरी.
वीस ते तीस रुपये एक्स्ट्रा घालायला होता म्हणून का बोललोच ना.
अरे भंगलं नाही तर.
आठवणीत आठवणीत आहे आठवण.
तर हे बघा मस्त आपलं गाव आहे, सुपारीच्या बागा आणि पर्या पर्या. तर हे बघा इथे वरती आपण उतरलेलो डोंगरावर आणि आता आपण इथे खाली चालत चालत जातोय आपल्या घरी. तर आता आपण थोड्याच वेळात घरी पोचणार आहोत. आणि हे बघा हे आपल्या इथं मारुती मंदिर आहे आणि इथं हे बघा सुपारीच्या बागा आहेत, इथं सुपाऱ्या धरतात. तर हे हा इकड नाही रस्ता, बाहेरून.
ये!
तर मस्त वाटतंय गावाला येऊन.
बघ.
आणि गावचे असेच नवनवीन व्हिडिओ गावी आहे तोपर्यंत येत राहणार आहेत.
वाडा
तर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. आणि जाऊया गा घराकडे.
वाडा.
हे बघा तुषार सिंचन आहे, हे बघा.
तुषार सिंचन वगैरे आहे. रोज सकाळी आगार बोलतात आमच्याकडे याला, आगार, सुपारीचे झाडं, त्यांना पाणी असं देतात. पूर्वी आमच्या म्हणजे आमचं सुद्धा होतं आगार, तेव्हा आम्ही असं पाईपाने शिपायचो, म्हणजे ज एक दोन हजार चार पाचच्या दरम्यान. पण आता इम्प्रूव्हमेंट झाली, म्हणजे लोक गडी बोलतात त्याला, असं कोण आगार वगैरे शिपायला आता कोण मिळत नाही, माणसं मिळत नाही, गावामध्ये माणसं जास्त राहिली नाही, म्हणून लोकांनी ज्यांच्या बागा आहेत त्यांनी ह्या उपाययोजना केलेल्या आहेत, तुषार सिंचन.
हे बघ, हो.
हे काय आहे?
Water shooter.
हा
Water shooter.
थांब एक मिनिट, काय आहे हे?
Water shooter.
Water shooter.
हम्म.
ओके, मग आम्ही म्हणतो ह्याला तुषार सिंचन. हे इंग्लिशचं नाव माहीतच नव्हतं आपल्याला.
हे बघ, इथे परत येईल बघा.
हम्म.
काय
<laughs> हे बघा, फार छान आहे, मस्त.
पाणी बघा आता इथे उभा राहा.
आणि ही फुलझाडं आहेत बागेमध्ये.
काय करूया? काय करतोय?
हे बघा, हे कंपाऊंड केलंय जेणेकरून गुरं वगैरे आतमध्ये जायला नाही पाहिजे म्हणून.
आता
हे बघा, चला.
ते मच्छर आहे तिथे, मच्छर
हम्म. हे बघा, मस्त वाटतं, हिरवं हिरवं रान.
अरे कुठे ते लोक?
गेले.
ते गेले, चला आता आपण पण जाऊ. चला, भिजायच्या आधी, नाही तर भिजवल हे तुषार शिंच. हो काय वॉटर शूज, वॉटर शूटर. हे बघा, अशा पायवाटा आहेत आपल्याकडे घरी जायला. आणि हे बघा, इकडे सुद्धा सुपारीची बाग आहे. हे बघा, आज वाडीत वाटतं आपला कार्यक्रम आहे काहीतरी, आवाज येतोय इथं. तर आपण वाडीत जाणारच आहोत घरी गेल्यानंतर. हे बघ कमळ, कमळ, हे बघ,
ए, बघ.
काय झालं ते?
हे बघ कमळ फुललेलं आहे आणि उंच पण आहे बघ.
कुठलं फुल आहे?
हे बघ, हे काय, हे बघ, हे छोटंसंच हे आहे.
अरे पण मला वाटतं की लोटस आहे.
हा, मग लोटसच आहे. हा चल,
एक कमळ आहे ते लोटस नाही.
अरे no that flower.
Lotus कुठं?
हे बघ, मस्त आहे. चल, हे बघ, हे, हे बघ, हे पण फुल मस्त आहे बघ. हे
Yeah, yeah, what?
बघ. ते फणसळकर आहेत आमच्या इथे, त्यांचं घर आहे आणि हे त्यांचंच आगार आहे, म्हणजे सुपारीचं बाग. हे बघा.
माझ्या हातावर
इथपर्यंत येते.
तर मित्रांनो, अ, मे महिन्यातच गावाला यायचं कारण का, असं खूप लोकांना प्रश्न पडला असेल किंवा नाही पडला तरी मी सांगतो.
इकडून जाऊया वरून.
<laughs> कारण मे महिन्यात आहे ना गावाला सर्व लोक येतात जसं आपली म्हणजे मुलांना जशी उन्हाळी सुट्टी असते, मुलं मजा करतात, आणि आमचंसुद्धा तसंच आहे की उन्हाळी सुट्टी आणि खूप सारी आपल्या कोकणाकडची लोकं किंवा महाराष्ट्रातली लोकं म्हणा किंवा सगळेच लोकं म्हणा, मे महिन्यात आपापल्या गावी जातात आणि गाव भरभर म्हणजे गावं भरतात लोकांनी. तर हे बघा असं घेऊन जायला लागतं आपल्याला. आणि ही वाट पण बघा खूप छान आहे. तर गावी मे महिन्यातच यायची मजा असते, कारण वाडीमध्ये गावामध्ये लोक सगळे मुंबईवरून किंवा जिकडे राहत असतात तिकडून येतात आणि सगळेजण भेटतात.
इथे अडकले.
सावकाश ये, सावकाश ये, सावकाश थांब.
इथे मला दिसत नाही पायाखाली काय.
हां ये, नाही ये, सावकाश ये, पाय टाक, पाय टाक, हां ये, हां सावकाश,
बॅग फाटली का? आता धरू शकतोस तू इथे खाली आता.
हां थांब आहे बघा. हां तर सगळेजण भेटतात लोक आणि घर वगैरे भरभरून निघतात. त्यासाठी आपण मे महिन्यातच येतो गावी. आणि हे बघा आता इथे अशी वाट आहे, आता इथून आपण चाललो घरी. तर हे बघा रातांब्याचं झाड आहे, हे बघा इथे रातांबा म्हणजे कोप कोकम, हे बघा.
आणि बाजूला हे आहे ना,
हा आणि बाजूला इथेच हे बघा जांभूळ सुद्धा आहे, जांभूळ. आणि इथे रातांबे आहेत. जांभळं पण खूप लोकांना माहिती आहे. तर असं आपल्या गावी रानमेवा असतो, रानमेवा कोकणातला. तर ह्या वाटेने आता आपण चाललोय खाली आणि हे लोक वाटतं कपडे धुतात. मे महिन्यातून वाडी भरलेली आहे, तर लोक आली आहेत. हा साकव आहे, हा बघा पर्या, हा बघा आपला पर्या इथे.
गॅप पडला बघ, गॅप सगळं.
हा बघा आता लोक कपडे धुत आहेत. आणि इकडं आपलं वरती घर आहे आणि इकडं घर आहे आपलं वरती. हे बघा हे आपलं घर आहे. माऊ काय करतोस तू, काय करते? तर आत्ताच आपण आपल्या घरी आलेलो आहोत सव्वा आठ वाजता आणि आता फ्रेश वगैरे होऊ, चहा पिऊ. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.